नमस्कार, मी दीक्षा रणदिवे. आपण पाहत आहात के जे न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्या. लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे एकशे पाचवी जयंती संपन्न. देवणी तालुक्यातील देवणी खुर्द येथे अंगणवाडी क्रमांक दोन या ठिकाणी साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त देवणी पा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक शिंदे यांच्या शुभ हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी देवणी खुर्द सरपंच यशवंत कांबळे, मनोहर पाटील, रमेश कांबळे, प्रा अनिल कांबळे, अनिल कांबळे, संजय गरड, तंटामुक्तीचे अध्यक्ष सचिन मंगळवाळे, दत्ता चाळगापुरे, माधव रणदिवे ग्रामपंचायत सदस्य, सुरज रणदिवे उद्योजक पुणे, पत्रकार लक्ष्मण रणदिवे, पोलीस उस्तु उस्तुर्गे, फारुक शेख, विजयकुमार पाटील,प्रभू काकनाळे ग्रामरोजगार सेवक, दयासागर रणदिवे, परमेश्वर रणदिवे, दयानंद रणदिवे, लक्ष्मण पुंडलिक रणदिवे, झेंडिंग रणदिवे,अंगणवाडी कार्यकर्ते दैवशाला कांबळे, सरोजा गायकवाड, हौशाबाई सारगे,आविद्या सूर्यवंशी मदतनीस, शोभा रणदिवे, रंजना रणदिवे आशा कार्यकर्त्या वंदनाबाई रणदिवे, शितल रणदिवे, आशा रणदिवे, योगेश रणदिवे, अरुण कांबळे, ज्ञानेश्वर रणदिवे, तुळशीदास रणदिवे, भरत गिरी, अजमसाहेब पठाण, श्रीशांत रणदिवे आदीची उपस्थिती मोठ्या संख्येने उपस्थित होती. K G news India Marathi, Devangi, Laxman Randive.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.